सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक, आपण पाहताय महादूत न्यूज.
गंगापूर तालुक्यातील मौजे अमळनेर येथील दत्त मंदिर पर्यंत रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची मागणी न झाल्यास 5 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता जलसमाधी आंदोलन. गंगापूर तालुक्यातील मौजे अमळनेर येथील दत्त मंदिर ते राज्यमार्ग क्रमांक 5 पर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत रस्ता नूतनीकरण करणे व रस्त्यावरील अतिक्रमण काढणे न झाल्यास जलसमाधी आंदोलन करण्यात येईल, अशी मागणी जनार्दन हंसाराम मिसाळ व इतर ग्रामस्थ गावकरी मुख्यमंत्र्यांकडे निवेदन पाठवण्यात आले आहे. 5 ऑगस्ट पर्यंत कारवाई न झाल्यास 5 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता मुख्यमंत्री सडक योजनेच्या फरशी पुलावर गवारे वस्ती येथे जलसमाधी आंदोलन करण्यात येईल, असे सांगितले आहे.
नागरिकांची समस्या घेण्यासाठी महादूत आला आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील अमळनेर येथे. नागरिकांची काही समस्या आहे, अनेक वर्षापासून ते रस्त्यासाठी किंवा बांध्यासाठी या प्रत्येक मागण्यासाठी अनेक शासनाला जागृत करण्यासाठी प्रयत्न केले आहे, परंतु शासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आज गंगापूर तालुक्यातील अमळनेर इथे आलेले आहे. काही नागरिकांची समस्या आहे, आपण जाणून घेऊ. काय म्हणणं आहे तुमचं? काय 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 मागण्या आहे तुमच्या आणि काय अडचण आहे?
आमची मागणी अशी आहे की हा जो रस्ता आहे हा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून झालेला असून सदर ह्या रस्त्यावर जागोजागी अतिक्रमण झालेलं आहे. त्यामुळे वाहनाची ये जा करण्यासाठी व्यवस्थित कुठं टर्न बसत नाही, कुठं खड्डे खुड्डे आणि अतिक्रमणामुळं आमचा जो माल आहे शेतमाल तो आम्हाला डायरेक्ट हवेपर्यंत स्वतःच्या वाहनातून आणून घालावा लागतो. तो बी एक टन न्यायचा तर अर्धा टन आणून घालावा लागतो, अशी परिस्थिती आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून काम झालेलं असून सुद्धा आमच्या शेतकऱ्याची ही दयनीय अवस्था आहे आज रोजी. तरी पण शासनानं याची दखल घ्यावी आणि आम्ही 5 तारखेला हे दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना, यांना सर्वांना पत्र दिलेलं आहे. तरी आमचं हे रस्त्याचा प्रॉब्लेम,
रस्त्याचा प्रॉब्लेम न झाल्यामुळे तुम्ही काय करणार आहे?
रस्त्याचा आमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह न झाल्यास आम्ही डायरेक्ट सर्व शेतकरी मिळून जलसमाधी आंदोलन करणार आहोत.
नक्कीच. अजून काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय म्हणणं आहे तुमचं?
पंतप्रधान सडक योजनेमध्ये हा रस्ता मंजूर झाला. या रस्त्याचं काम अतिशय खराब झालं आणि बऱ्याचशा लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. आणि पुढे जो रस्ता जातो ना, ते गायरान जमीन आहे, त्या जमिनीचं बरं ते अतिक्रमण झालेलं आहे. ते अतिक्रमण सर्व काढण्यात यावं अशी शेतकऱ्याची मागणी आहे.
अजून काही शेतकरी आहे या गावातले, काय म्हणणं आहे तुमचं?
या रस्त्यावर जे अतिक्रमण झालेलं आहे ते काढून रस्ता सुव्यवस्थित करून देण्यात यावा, ही शासनाकडे आमची मागणी.
नक्कीच रस्ता हे महत्त्वाचं असतं शेतकऱ्यांनी येण्या जाण्यासाठी, ऊस काढण्यासाठी, कांदे काढण्यासाठी, विक्री करण्यासाठी अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. ज्याचं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अतिक्रमण काढण्यात आले आहे. तसेच ग्रामीण भागामध्ये सुद्धा शासनाने याकडं लक्ष घालून अतिक्रमण काढण्याचे यावे अशी मागणी त्यांची आहे. न झाल्यास ते जलसमुदाय घेण्याचे प्रयत्न वर आलेले आहे. अलीम चौक, न्यूज स्टेट.